मित्रांनो, पेडगाव मैदान आदतचा फायनलचा फेरा सुटला होता. प्रेक्षकांना आतुरता लागली होती की आदत मैदानामध्ये कोण एक नंबर करणार आणि त्याच मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर याने सलग दोन दिवसात आदतला आणि ओपनला एक नंबर करून दाखवला. मित्रांनो, या मैदानात बघताय चांगली अशी साथ दिली होती आदत किंग एक्काने बकासूरची आणि बकासूरला अखंड महाराष्ट्रामध्ये का बकासूरचं नाव आहे त्याचं मित्रांनो हे उत्तम उदाहरण. सलग दोन दिवस सहा फेरे पळून एक नंबर करणे मित्रांनो खाऊची गोष्ट नाही आहे, परंतु मित्रांनो या नंदीमध्ये जिद्द आहे म्हणून मित्रांनो अखंड महाराष्ट्रामध्ये बकासूरला एवढं प्रेम मिळतं. हा फेरा तुम्ही बघितला, जीव तोडून पळाला आहे बकासूर आणि एक्का आणि नंतर खूप असा जल्लोष झाला होता. आणि मित्रांनो असाच ह्यावेळी बकासूर हॅट्रिक करणार की नाही ही प्रेक्षकांना आतुरता आहे, तर कमेंट करून नक्की सांगा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या पेडगाव हिंदकेसरी मैदानात हॅट्रिक करणार का? तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.